धुरंधरमधला Rahman Dacoit नाव घेतलं की डोळ्यांसमोर येतो तो थंड डोळा, निडर चाल आणि पैशासाठी काहीही करणारा माणूस. तो ओरडत नाही, तो धमक्या देत नाही, तो शांत असतो, पण त्याच्या शांततेत भीती असते. आजचा आपला प्रवास हा सिनेमाचा रिव्ह्यू नाही, ही एखाद्या अभिनेत्याची स्तुती नाही. आजचा प्रवास आहे आपल्या मनातल्या Rahman डकैतचा. आज आपण एका खलनायकाकडून पैशाचं खरं सत्य शिकणार आहोत. मित्रांनो, एक प्रश्न विचारू? तुम्ही पैशावर नियंत्रण ठेवता की पैसा तुमच्यावर? कारण जर पैशावर तुमचं नियंत्रण नसेल तर आपल्यात आणि Rahman डकैतमध्ये फारसा फरक उरत नाही. थोडा विचार करा. धुरंधरमधला Rahman Dacoit फक्त एक गुन्हेगार नाही, तो आपल्या आतल्या लोभाचा, पॉवरच्या भुकेचा आणि शॉर्टकट माइंडसेटचा आरसा आहे. आजचा हा व्हिडिओ हिरोची कथा नाही, आज ही कथा आहे खलनायकाची. पण शेवटच्या क्षणी खरा हिरो तुम्हीच ठरणार आहात. कल्पना करा, एका माणसाचं जग जिथे चारही बाजूला पॉवर आहे, बंदुका आहेत, भीती आहे आणि पैसा आहे. त्या जगात पैसा म्हणजे फक्त नोटा नाहीत. पैसा म्हणजे सुरक्षितता, पैसा म्हणजे सत्ता, पैसा म्हणजे ओळख. Rahman डकैतसाठी पैसा म्हणजे जगण्याची हमी आहे. तो पैशाला धरून बसलेला आहे, जसं एखादं मूल आपलं खेळणं घट्ट पकडून बसतं, कुणी काढून घेईल या भीतीने. आणि इथेच खरी कथा सुरू होते. कारण आपण काय करतो? आपणही नकळत पैशाला आपली ओळख बनवतो. काय करतोस? किती कमवतोस? काय गाडी आहे? स्वतःचं घर आहे का? हे प्रश्न साधे वाटतात, पण हे प्रश्न आपल्या मनात एक खोल भीती पेरतात. जर पैसा गेला तर मी कोण? ही भीती बंदूक हातात घेत नाही, पण EMI, loan, comparison आणि सततचा स्ट्रेस यांच्या रूपात आपल्याला रोज धमकावत राहते. Rahman Dacoit जसजसा पैसा कमावतो तसतसा तो शांत होत नाही. तो अधिक संशयी होतो, अधिक क्रूर होतो, अधिक हिंसक होतो. कारण त्याला सतत एकच भीती छळत असते, हे सगळं कोणीतरी माझ्याकडून काढून घेईल. हीच आहे लोभाचं मानसशास्त्र. लोभ म्हणजे जास्त मिळणं नाही, लोभ म्हणजे जे आहे त्यावर समाधान नसणं. आज आपल्यातले छोटे छोटे रहमान आपल्या आयुष्यात रोज निर्णय घेत असतात. फक्त स्टेटस दाखवण्यासाठी घेतलेली EMI, लोक काय म्हणतील म्हणून केलेला खर्च, पटकन श्रीमंत होण्यासाठी घेतलेली रिस्की गुंतवणूक, कुणी सांगितलं म्हणून केलेली ब्लाइंड ट्रेडिंग. आपल्या मनात एक वाक्य असतं, एकदा मोठा पैसा आला की मग सगळं ठीक होईल. पण रहमान आपल्याला उलटं दाखवतो. पैसा वाढला पण मन शांत झालं का? पैसा वाढला पण भीती कमी झाली का? आज जगात सगळ्यात जास्त अँझायटी गरीब लोकांमध्ये नाही, तर पैसा असूनही सुरक्षितता नसलेल्या लोकांमध्ये आहे.
Rahman Dacoitची सगळ्यात मोठी चूक म्हणजे त्याची शॉर्टकट मानसिकता. त्याला पॉवर हवी, पण मेहनतीने नाही. त्याला इज्जत हवी, पण मूल्यांनी नाही. त्याला पैसा हवा, पण वेळ, संयम, धीर नको. आणि आपण? आपण काय करतो? झटपट श्रीमंत होण्याचे प्लॅन शोधतो, टेलिग्राम टिप्सवर ट्रेडिंग करतो, क्रेडिट कार्डवर आज खर्च करून उद्याची चिंता वाढवतो. आपण कदाचित बंदूक वापरत नाही, पण आपल्या निर्णयांनी आपल्या भविष्याला गोळ्या घालत असतो. रहमान लोकांना मारतो, आपण स्वतःचं फ्युचर. shortcut mindset आपल्याला एकच गोष्ट शिकवते: थोडं फसवलं तरी चालेल, थोडं दाखवलं तरी चालेल, थोडं उधार राहिलं तरी चालेल. पण डिसिप्लिन माइंडसेट काही वेगळंच सांगते: हळूहळू पण कायमचं. आज सॅक्रिफाईस, उद्या फ्रीडम. रहमानचा मार्ग आपल्याला एक गोष्ट स्पष्ट करतो: सोपं म्हणजे सुरक्षित नसतं आणि कठीण म्हणजे अशक्य नसतं. आता इथे एक मोठा फरक समजून घ्या. गरीब मनाचा माणूस पैशाला सेवक समजतो, श्रीमंत मनाचा माणूस पैशाला साधन समजतो. रहमानसाठी पैसा म्हणजे जगणं किंवा मरणं, पण श्रीमंत मानसिकतेसाठी पैसा म्हणजे स्वातंत्र्याची किल्ली, निवडीची ताकद, इतरांना मदत करण्याचं सामर्थ्य. पैसा म्हणजे लक्झरी नाही, पैसा म्हणजे मार्जिन ऑफ सेफ्टी. गरीब मन काय म्हणतं? माझ्याकडे नाही म्हणून मी कमी आहे. कुठून तरी जास्त मिळालं तर मी महत्वाचा होईन. इतरांपेक्षा मोठं दिसण्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल. श्रीमंत मन काय म्हणतं? मी आधी स्वतःला बदलतो, माझ्या सवयी बदलतो, माझा संयम वाढवतो. पैसा माझ्या मूल्यांना फॉलो करेल, मी पैशाला नाही. शॉर्टकट मला झटपट देईल, पण डिसिप्लिन मला कायमचं देईल. रहमान आपल्याला सावध करतो. पैसा मिळवताना जर तू स्वतःला हरवलंस, तर शेवटी उरतात फक्त नोटा आणि रिकामं मन. आता स्वतःला एक प्रश्न विचार: धुरंधरमधला खरा खलनायक कोण? Rahman Dacoit की आपल्या मनात बसलेला कुठल्याही मार्गाने पैसा हा विचार? आज या व्हिडिओच्या शेवटी तू स्वतःला दोन प्रश्न विचार. मी पैसा कमवतोय की मी स्वतःला हळूहळू गमावतोय? माझे निर्णय डिसिप्लिनवर आधारलेले आहेत की लोभ आणि भीतीवर? जर आज तुम्ही थांबून हे प्रश्न विचारू शकत असाल, तर लक्षात ठेवा, हाच विचार तुमचा पहिला हिरो मोमेंट आहे. आजपासून तीन छोट्या प्रतिज्ञा घे. मी शॉर्टकटने श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहणार नाही. मी स्थिरपणे श्रीमंत होण्याचा मार्ग निवडणार. मी माझी किंमत बँक बॅलन्सने नाही, तर माझ्या मूल्यांनी आणि सवयींनी ठरवणार. मी पैशाचा गुलाम नाही, पैसा माझ्या स्वप्नांचा सेवक आहे. Rahman Dacoitसारखा खलनायक आपल्याला एक मोठा धडा देतो. पैसा मिळवणं एवढं अवघड नाही, पण पैसा मिळवताना मन वाचवणं खऱ्या अर्थाने धाडस आहे. हिरो आणि विलन यांच्यातला खरा फरक फक्त इतकाच: दोघांकडे ताकद असते, पण हिरो ती ताकद स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी वापरतो आणि विलन इतरांवर नियंत्रणासाठी. तू कोण होणार?
पैशासाठी काहीही करणारा रहमान की धुरंधर मनाचा माणूस, जो पैशाला आपल्या मूल्यांपुढे कधीही मोठं होऊ देत नाही? थोडा विचार कर. पैसा खात्यात येण्यापूर्वी तो आधी मनात येतो. Manachi Shrimanti करा, पैशाची श्रीमंती आपोआप येईल.